नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री पूर्वा गोखलेबद्दल जाणून घेत आहोत. पूर्वा गोखलेचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झालेला आहे. झी टी व्हीच्या तुझसे है राबतामधील अनुप्रियाच्या भूमिकेसाठी ती ओळखले जाते. पूर्वा गोखलेच्या आईचं नाव Kanchan Gupte असून त्या स्वतः अभिनेत्री आहेत. मराठीबरोबर हिंदी मालिकांमध्ये आप आपला ठसा उमटवणारी अभिनेत्री पूर्वा गोखले. तिला आता सोज्वळ भूमिका सोडून बिनधास्त हिंमतबाज भूमिका साकारण्याची इच्छा आहे. पूर्वा सांगते, मी वझे केळकर कॉलेजची विद्यार्थिनी. कॉलेजमध्ये असताना थिएटर वगैरे काही केलं नव्हतं. अर्थात कॉलेजच्या सगळ्या सांस्कृतिक स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे, पण थिएटरशी थेट असा संबंध कधी आला नव्हता. मला नाटकं बघायला फार आवडतात. नाटकात काम करण्याचा विचार देखील मी करेनच. आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून कॉलेजमध्ये डायमेन्शन्स नावाचं फेस्टिवल सुरू झालं होतं. त्यामुळे त्यासाठी केली जाणारी सगळी तयारी, धावपळ नेहमी लक्षात राहिली. मला या फेस्टिवलमुळे खूप शिकायला मिळालं. पडद्यामागे काम करणं नक्की कसं असतं, नेमकं काय काम चालतं हे समजलं. कॉलेजच्या शिक्षकांबरोबर खूप आठवणी आहेत. कोणत्याही माध्यमातून काम केलं तर प्रसिद्धी मिळतेच. मी तर म्हणेन की मालिका केल्यानं खरं तर जास्त प्रसिद्धी मिळते. पण वेबसिरीज हा इतका चांगला पर्याय आहे की ज्या गोष्टी टी व्ही किंवा चित्रपटात होऊ शकत नाही त्या गोष्टींना तिथे संधी मिळते. आपल्याकडे खूप गुणी कलाकार आहेत आणि त्यांना वेबसिरीजमुळे संधी मिळते आहे. त्यामुळे हे नक्कीच खूप चांगलं माध्यम आहे. मला भविष्यात संधी मिळाली तर मी नक्कीच वेबसिरीज करेन. हिंदीमध्ये काम करण्याच्या अनुभवाबद्दल ती सांगते, हिंदीत काम करताना कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत नाही. मुळात हिंदीमध्ये बजेट जास्त असल्यामुळे नवीन नवीन पद्धतींचा वापर हिंदीत मराठीपेक्षा जास्त होतो. त्यामुळे काम करताना मजा येते. भाषा कोणतीही असो, काम करताना अडचण येतच नाही. भविष्यात कोणती भूमिका करण्याची इच्छा आहे यावर ती सांगते, मला पोलिसाची भूमिका साकारायला नक्कीच आवडेल. मी आजवर ज्या भूमिका साकारल्या आहेत त्या चांगली सून, मुलगी अशा प्रकारच्या सोज्वळ भूमिका होत्या. ज्यात हिंमत, धैर्य दाखवण्याची संधी नव्हती. त्यामुळे मला आता हिंमत, धैर्य दाखवण्याची संधी मिळेल अशा प्रकारच्या भूमिका करायला आवडतील. पूर्वाने नुकतीच सुबोध भावेसोबत तिच्या लोकप्रिय मालिका कुलवधूच्या काही आठवणी शेअर केल्या. झी मराठी वाहिनीवरील कुलवधू ही मालिका प्रचंड गाजली होती. प्रचंड लोकप्रियता मिळवलेल्या या मालिकेला तब्बल चौदा वर्ष पूर्ण झाले आहेत. तरीही आजही प्रेक्षकांना ही मालिका चांगली लक्षात आहे. या मालिकेतून अभिनेत्री पूर्वा गोखलेला खूप प्रसिद्धी मिळाली. पूर्वाने या मालिकेत देवयानी नावाच्या शिक्षिकेची भूमिका साकारली होती, तर सुबोध भावेने या मालिकेमध्ये विक्रमादित्याची भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर पूर्वा गोखले आणि सुबोध भावे यांच्या जोडीला प्रचंड प्रसिद्धी मिळाली.
सध्या पूर्वा गोखले स्टार प्लसवरील ये है चाहते या मालिकेत काम करत आहेत. भयभीत या चित्रपटाच्या निमित्ताने बऱ्याच वर्षानंतर सुबोध भावे आणि पूर्वा गोखले रुपेरी पडद्यावर एकत्र दिसले आहेत. गूढ भास आणि अनाकलनीय गोष्टींची अनामिक भीती कायम मनाला असते. या भीतीमागे काही गुपितही दडलेली असतात. काहींसाठी ते भास असतात, काहींसाठी भासापलीकडचं बरंच काही असतं. याच भास आभासाचा अनुभव अनेकांना आलेला असतो, ज्यातून तयार होतात काही अगम्य आणि गूढ गोष्टी. असा हा चित्रपट भयभीत. अभिनेत्री पूर्वा गोखलेला अभिनयाचं बाळकडू घरातूनच मिळालेलं आहे. अभिनेत्री पूर्वा गोखलेला अभिनयाचं बाळकडू तिच्या आईकडून मिळालं आहे. पूर्वा गोखलेच्या आईने अनेक प्रसिद्ध मालिकांमध्ये काम केलंय. त्यांचं नाव Kanchan Gupte. Kanchan Gupte यांनी अनेक मराठी नाटकांमध्ये काम केलं असून रंगभूमीवरून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झालेली आहे. Kanchan Gupte अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी स्टेट बँकेत नोकरी करत होत्या. मात्र ही नोकरी सोडत त्यांनी अभिनयाची वाट धरली. नाटकांप्रमाणे काही चित्रपटांमध्ये देखील त्या दिसल्या. त्यांनी जावई विकत घेणे आहे, घाडगे अँड सून, माझ्या नवऱ्याची बायको या मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. नुकतीच संपलेली मालिका तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत देखील त्या दिसल्या होत्या. पूर्वा गोखलेचं लग्न केदार गोखले यांच्यासोबत झालं असून ते बिझनेसमन आहेत. पूर्वा स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत झळकल्या होत्या. या मालिकेत तिने साकारलेली राणी सईबाई ही भूमिका प्रेक्षकांना चांगलीच भावली. अभिनेत्री Kanchan Gupte सांगतात, वाचनामुळे मला निखळ आनंद मिळतो. साहित्य प्रकारात मला कादंबरी सर्वात जास्त आवडते. आजही मी अशोक समेळांचे अश्वत्थामा वाचते. वाचनातून शिकता येतं, समाजाचं नेमकं भान येतं. हे जितकं खरं तितकंच वाचन मला निखळ आनंद देणारं ठरतं. त्यामुळे मी सातत्याने दर्जेदार पुस्तकं वाचत असते. सुरुवातीच्या काळात मला वाचनाची सवय नव्हती. माझं अतिशय मोजकं वाचन असायचं. माझं बालपण मुंबईत खारला गेलं. व्ही पी एम high school ही माझी शाळा. त्या काळी रसरंग मासिक खूपच प्रसिद्ध असायचं. यामध्ये फिल्मी लोकांच्या बातम्या असायच्या. त्यातील चित्रपटाविषयक गॉसिप मला वाचायला आवडायचं. सोबत कथा असायच्या, त्या खूप आवडीने वाचायचे. मात्र खऱ्या अर्थाने माझं वाचन मी महाविद्यालयात गेल्यावर सुरू झालं. तिथे मला साहित्य आणि वाङ्मय या संज्ञांचा परिचय झाला. अनेक उत्तम उत्तम पुस्तके त्या काळात मला वाचण्यासाठी उपलब्ध झाली. त्यांचा माझ्या जडणघडणीवर चांगला परिणाम झाला. आयुष्याच्या या वळणावर झालेली पुस्तकांची मैत्री पुढे कायम राहिली. अजूनही हा सिलसिला सुरू आहे. महाविद्यालयात आम्ही सर्व मैत्रिणी जमल्यावर पुस्तकांविषयी चर्चा व्हायच्या. त्यातून माझ्या मनात कुतूहल निर्माण व्हायचं आणि मग मी ते पुस्तक वाचून काढायचे. महाविद्यालयात असताना पद्मश्री धुंडीराज हे माझं पहिलं नाटक होतं. नाटकाचा अभ्यास आणि त्याच्या कलाकृतींना समजून घेण्यासाठी पद्मश्री धुंडीराज हे पुस्तक मी आवडीनं वाचलं.
त्यानंतर नाटकाच्या निमित्ताने निरनिराळ्या पुस्तकांचं वाचन मी सुरू केलं. विरंगुळा, कुतूहल, अभ्यास, संदर्भ आणि आवड जोपासण्यासाठी मी पुस्तके वाचू लागले. त्याचा एक फायदा असा झाला की माझं वाचन एकांगी ठरलं नाही. विविध विषयांवरची पुस्तकं माझ्या वाचनात आली. विविध मतप्रवाह समजून घेणं सोपं झालं. या माझ्या प्रवासात अनेक पुस्तके मी वाचली. त्यातील काही कायमची मनात घर करून आहेत. पु भा भावे यांची वर्षाव कादंबरी, दत्त रघुनाथ कानेटकरांची रुपेरी कडा, ना सी फडकेंची गीत जुने सूर नवे, शं ना नवरेंची संवाद तर अजूनही आठवते, रणजित देसाईंची स्वामी आणि ज्योत्स्ना देवधरांची घरगंगेच्या काठी आदी पुस्तकांचं वाचन माझ्यासाठी संस्मरणीय ठरलं. एकदा वाचलेलं पुस्तक मग ते कितीही चांगलं का असेना, मी पुन्हा वाचत नाही. त्यामुळे मी भरपूर वाचू शकले असं मला वाटतं. एक पुस्तक वाचून झालं की मी दुसऱ्या पुस्तकांचा शोध घेते. पुस्तके जपण्याचे संस्कार, वाचनाच्या कलेची आवड माझ्या आईकडूनच माझ्यामध्ये आली. वारसा हक्काने हा छंद माझ्याकडे आला. माझ्या वडिलांकडे नाटकांची पुस्तके, पौराणिक कथा यांचा खूप संग्रह होता. आता तो संग्रह माझ्याकडे आहे. लग्नानंतर वाचनाचा छंद वाढला, कारण माझ्या पतीलाही वाचनाचा छंद आहे. ते सातत्याने निरनिराळी पुस्तके खरेदी करत असतात. मराठीतील अनेक उत्तम कविता संग्रह आमच्या संग्रहात आहेत. कवितांच्या पुस्तकांचा फायदा म्हणजे कुठेही फिरायला गेलं की बाहेर गेलो की सर्वजण जमलेलो असताना सादरीकरणाला कविता हा छान विषय मिळतो. अगदी आजही वर्तमानपत्र वाचल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही. त्यातली शब्दकोडी सोडवताना खूप मजा येते. त्यातून शब्दसंग्रह वाढतो. सांगते ऐका हे हंसा वाडकरांचं पुस्तक मला खूप आवडलं, कारण या पुस्तकात त्यांनी त्यांच्या जीवनाची कहाणी अतिशय प्रत्ययकारी शब्दात मांडली आहे. एक प्रगल्भ अभिनेत्री कशा पद्धतीने आपल्या गतजीवनाकडे पाहते हे त्यातून दिसून येतं. या पुस्तकाने मला खूप काही शिकवलं. सुख आणि आनंद या व्यक्तिसापेक्ष कल्पना आहेत. माझ्यापुरते म्हणाल तर उत्तम पुस्तकाच्या वाचनातून मला कायम आनंद मिळत आला आहे. पूर्वा गोखलेला आणि Kanchan Gupte यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. पूर्वा गोखलेला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.